अकोला तालुक्यातील मला वाटते सकाळी आम्ही साडेसात वाजल्यापासून भूमिपूजन करत असताना शेवटचा कार्यक्रम ह्या ठिकाणी ह्या गटामध्ये घ्यावा असे माझे मित्र आणि शिवसेना स संपर्क प्रमुख बाजीराव दराडे साहेब ज्यांनी कार्यक्रम घडवून आणला आणि ह्या भागाच्या जिल्हा परिषद सदस्या सुषमाताई दराडे, ह्या ठिकाणी एकनाथ मेंगाळ, ह्या ठिकाणी एकनाथराव यादव, महेश देशमुख, गणेश कानावडे, अभिमन्यू शेळके, दत्ता नवले, बादशाह एखंडे, डॉक्टर घाणे, सुरेश गबाळे, मंगलाताई वाघचौरे, साधना अभंग, या ठिकाणी नाथाजी चौधरी, रावसाहेब वाघचौरे, सुनील दाते, मंचावर बसलेले माझे सर्व सहकारी आणि ह्या ठिकाणी महिला बचत गटामधील सर्व महिला बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणायला गेलं तर दोन हजार चौदाला ह्या मतदारसंघामध्ये खासदार म्हणून निवडून गेलो, परंतु खासदार आणि आमदार आणि नगर झेडपी सदस्य आणि नगरसेवकामध्ये फार फरक आहे. खासदाराला तीनशे पासष्ट दिवसामध्ये एकशे पासष्ट दिवस ह्या ठिकाणी लोकसभेची अधिवेशन चालतं, चाळीस दिवस लोकसभेचं स्टँडिंग कमिटीच्या मिटिंग चालतात आणि या दोनशे दिवस गेल्यानंतर एकशे पासष्ट दिवसामध्ये आपला मतदारसंघ, मुंबईतले कामं, गावातले कामं आणि ह्या भागातल्या काय समस्या असेल त्यामुळे प्रत्येक गावामध्ये भेटणं कठीण होतं. परंतु मला अभिमान आहे ह्या मतदारसंघामध्ये प्रत्येक गावामध्ये काम घेऊन येण्याची योजना या ठिकाणी जे जे गावकरी माझ्याकडे सरपंच असेल, कार्यकर्ते असेल, कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते असेल, त्यांनी मागणी केली, त्याला पूर्ण करण्याचे काम या ठिकाणी बाजीराव दराडे, सुषमाताई दराडे, या ठिकाणी एकनाथ शिंदे आणि सर्व कम जे शिवसेना कांग शिवसेना, राष्ट्रवादी आणि मला वाटतं भारतीय जनता पक्ष सर्वांच्या कार्यकर्त्यांच्या पूर्तता करून प्रत्येक गावामध्ये काय ना काय आपल्याला ठाऊक एकशे सत्तर कोटीचे कामं करत असताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आता अजितदादा पवार साहेब असतील, ह्यांच्या सर्वांच्या सहकार्याने आपल्या मतदारसंघामध्ये दोनशे वीस कोटीचे कामं आज आपण भूमिपूजन करून, काम भूमिपूजन करणं म्हणजे काम चालू करणं, नाही तर पूर्वी ह्या निवडणुकीत त्या निवडणुकीमध्येच भूमिपूजन झालं, काम कधी चालू होणार आहे, परंतु ह्या ठिकाणी वर्क ऑर्डर केली आणि आपण त्या ठिकाणी काम देखील चालू केलं. ह्या ठिकाणी मी एक उल्लेख करेल, महिला बचत गट इथे महिला बऱ्याचशा उपस्थित आहे आणि उपस्थित मला वाटते हा कार्यक्रम करत असताना आम्हाला चार वाजेपर्यंत प पोहोचायचं होतं, परंतु आमचा कार्यक्रम वाढत गेला, लोक भेटत गेले आणि त्यांनी आग्रह केल्यामुळे आम्हाला चारच्या बदली सात, तीन तास लेट झालो. त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. या ठिकाणी मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा एक विषय होता की ह्या ठिकाणी महिला बचत गटाला ज्या अनेक वर्ष त्या ठिकाणी ग्रामीण भागातल्या जनतेला मला वाटते पन पंधरा हजार दिले ना रिव्हॉल्विंग फंड अगोदर, आणि शहरामध्ये दहा हजार रुपये दिले होते. या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण या ठिकाणी तीस हजार रुपये महिला बचत गटाला खेळतं भांडवल ह्या आपल्या तालुक्यामध्ये एकोणीस एक हजार नऊशे महिला बचत गटाला त्याला या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी मिळवून दिलेलं आहे. आणि म्हणून आपण सर्व महिला इथे उपस्थित आहेत, त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. एक हजार नऊशे महिला बचत गटाला मदत तीस हजार रुपयाच्या यांनी त्यांना दिलेले आहे आणि पुढचे जे गट असतील त्यांना त्या पूर्ण तीस हजार रुपये देणार आहे. जे वयोश्री योजना आहे मुख्यमंत्री, त्याला तीन हजार रुपये आपण पासष्ट वर्षापूर्वीच्या सिनियर सिटीजनला देणार आहे. त्याच्या देखील आपल्या भागामध्ये सर्वात जास्त बत्तीस हजार ह्यांना आपण मदत मदतीचे अर्ज आलेले आहे आणि इथून पुढच्या आचारसंहितेच्या अगोदर जेवढे येतील तेवढ्याला मदत करण्याची भूमिका राज्याचे मुख्यमंत्री आणि खासदार देखील माझी राहणार आहे. आपल्याला ठाऊक अनेक योजना आहे, मी दोन तीन योजनांचा उल्लेख केला नाही. आमचं सरकार आल्यानंतर के ह्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले. मोदी साहेबांनी विचार केला की बरेच महिला गावामध्ये पाणी नसल्यामुळे विहिरीत जायचं, पाणी शेंदायचं आणि तिथून डोक्यावर पाणी घेऊन यायचं, तर त्यांना हर घर नल, गावामध्ये नळ योजना झाली पाहिजे आणि नळ योजना देण्याच्या संदर्भात आपल्या तालुक्यामध्ये चारशे कोटी रुपये खर्च करून प्रत्येक गावाच्या ग्रामपंचायतला हर घर नळ, जलजीव जलजीवन मिशनची योजना प्रत्येक गावामध्ये महिलेला हंडा कसा डोक्यावरता काढता येईल आणि नळाद्वारे पाणी आपल्या गावामध्ये आपल्या घरामध्ये मिळण्याची गोष्ट मोदी साहेबांनी दिला. दुसरी गोष्ट म्हणजे मोदी साहेबांनी एक काम केलं की या ठिकाणी जे घरामध्ये आजारी पडला कोण माणूस त्याला कोणत्याही आमदार खासदाराकडे जाऊ लागणार नाही, कुणाला भीक मागावं लागणार नाही, त्यांना पाच लाखाचं इन्शुरन्स कव्हर दिलेलं आहे. ज्या गरीब माणसं आहेत त्यांना अन्नधान्याच्या संदर्भात पर हेड पाच किलो रु-, पाच किलो धान्य मोफत देणार. म्हणजे एका कुटुंबामध्ये नवरा बायको दोन पोरं आई वडील असेल त्याला तीस किलो धान्य या ठिकाणी मोफत देण्याचं या ठिकाणी दोन हजार चौदा पासून दोन हजार एकोणतीस पर्यंत त्यांना देणार. ऐंशी कोटी लोकांना दे-, आपण देणार आहे. आणि म्हणून किसान सन्मान योजना जी आहे, जे गरीब शेतकरी आहे ते शेतीवर अवलंबून राहतात, त्याला सहा हजार रुपये चार महिन्यांनी सा-, दोन दोन हजार रुपये म्हणून सहा हजार रुपये केंद्र शासनमध्ये मोदी साहेब देतात आणि राज्याचे मुख्यमंत्री देखील या ठिकाणी युती शासनाचे सहा हजार रुपये. मला वाटतं इथे शे-, किती शेतकरी आले, मला वाटतं महिलांना माहीत आहे का दोन हजार कालच्या याला चार हजार खात्यात जमा झाले का नाही? झाले का जमा चार हजार रुपये? झाले नाही का? झाले ना? चार हजार रुपये, दोन हजार केंद्राचे आणि दोन हजार राज्याचे, म्हणजे बारा हजार रुपये हे स-, किसान सन्मान योजना आहे, ह्याच्यामार्फत आपल्याला शेतकऱ्याला देणार आहे. आणि म्हणून अनेक योजना आहे. एक रुपयामध्ये पीक विमा केलेले आहे. या ठिकाणी कोणत्याही देशामध्ये योजना नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री युतीच्या शासनाने एक रुपये पीक विमा केल्यामुळे गेल्या वेळेस मला वाटते पाच हजार शेतकऱ्यांचा पीक विमा झाला होता, पण एक रुपयामुळे या ठिकाणी पंच्याण्णव हजार शेतकऱ्यांनी पीक विमा काढून शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम करायचं असेल तर आपल्याला मोदी साहेबांना या ठिकाणी निवडून आणायचं आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय गरिबाला न्याय देण्याचं काम आहे या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करतात आणि राज्याच्या ज्या आहे गोष्टी आहे त्याला बळ देण्याचं काम आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतात, या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब करतात, या ठिकाणी अजितदादा पवार साहेब करतात. म्हणून मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, आपण सर्व महिलांना या ठिकाणी जे महिला बचत गट आहे, ज्यांनी आपल्या भागामध्ये काय उत्पादित केलेल्या वस्तू आहे त्या आपल्याला शहरामध्ये आपल्या गावामध्ये विकता येत नाही. त्यामुळे मी आपल्या माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आठ नगर परिषद आहे, त्या ठिकाणी सोलर कोल्ड स्टोरेज आम्ही उभे केलेलं आहे. आणि मुंबई मी त्या ठिकाणी जर अकोला तालुक्यामध्ये जे शहरामध्ये महिला बचत गट असेल त्याला आपण एक कोल्ड स्टोरेज देऊ आणि दुसरं कोल्ड स्टोरेज आहे तर ग्रामीण म-, महिला असेल त्यांना एक कोल्ड स्टोरेज देऊन त्या ग्रामीण महिलेचा जे उत्पादन केलेल्या वस्तू आहे त्याला मार्केटिंग देण्याचं आहे. मी अकोला तालुक्याच्या जनतेला एवढंच सांगेल की आपला भाग पर्यटनच्या दृष्टीने फार मोठ्या प्रमाणात आहे आणि मोठ्या प्रमाणात असल्यामुळे रोजगार जर निर्माण करायचा असेल तर महिला बचत गटांनी आपल्या गावामध्ये एक प्रत्येक महिलेनी आपल्या घराच्या बाजूवर छतावर एक रूम जर बनवली, त्या आधुनिक पद्धतीची केली, त्याला पाच लाख रुपये खर्चामध्ये ती रूम बनेल आणि ग्रामीण टुरिझमच्या रूपाने त्या ठिकाणी महिलेला पंधरा वीस हजार रुपये उत्पन्न झाला. आणि ज्या महिला बचत गटात सुगरण आहे त्यांनी त्या ठिकाणी आ, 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 काय डबे बनवून अन्नपदार्थ बनवून त्याला द्यायला, काय बाया सुगरण बाया असतील, काय स्व स्वच्छता करणाऱ्या महिला असतील, त्यांनी बेड व्यवस्था करून त्यांना रोजगार मिळवून देण्याची भूमिका आहे. मी सर्वांना विनंती करेल, सुषमाताई आपण बी लक्ष घाला, त्या ठिकाणी महिला टुरिझम आपण निर्माण केला तर आपल्या महिलेला रोजगार मिळेल आणि ते रोजगाराचं साधन बाहेर पुणा आणि मुंबई आणि बाहेरचे लोक त्या ठिकाणी फाय स्टार हॉटेलला कंटाळलेले आहे. आपल्याला ग्रामीण भागामध्ये राहायला पाहिजे आणि ग्रामीण भागातलं जेवण करायला पाहिजे, पण त्यांना स्वच्छता आणि टापटीप निर्माण करायची असेल आणि आलेला पर्यटन आपल्या गावामध्ये परत आला पाहिजे, त्याला अशी सर्व्हिस दिली पाहिजे की पुन्हा पुन्हा येताना त्यांनी सांगितलं पाहिजे आपल्या अकोला तालुक्यामध्ये ह्याच गावामध्ये आपण गेलं पाहिजे आणि त्या ठिकाणी त्यांचा नंबर घेतला पाहिजे. म्हणून महिला बचत गटांनी मी विनंती करेल की महिला टुरिझम आपण वाढवण्यासाठी मी नॅशनल बँक नॅशनलाइज बँक आणि टुरिझम मंत्रालयाच्या वतीने त्याला पाच लाखाचं लोन आपण देऊ, त्यातले पस्तीस टक्के सबसिडी म्हणजे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये त्याला सबसिडी येईल, सव्वा तीन लाख रुपये कर्ज राहील आणि कर्जाचे देखील हप्ते हे राज्य शासनाच्या इंटरेस्ट इंटरेस्ट सबसिडी इंटरेस्टमध्ये कसे घेता येईल आणि त्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करू. या ठिकाणी दोन हजार चौदाला या ठिकाणी मला संधी दिली, दोन हजार एकोणीसला संधी दिली. या ठिकाणी मी एवढंच सांगेन की या ठिकाणी विकासाच्या का कामाच्या संदर्भात सदाशिव लोखंडे आणि त्यांच्या गेल्या वेळेस शिवसेना भाजपची युती होती, आता अजितदादा देखील आपल्यात आलेले आहे, त्यामुळे तसं काय घाबरण्याची गरज नाही. आपण सर्वांनी या ठिकाणी मोदी साहेबांना परत पंतप्रधान करण्यासाठी आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण जो उमेदवार पक्ष देईल त्याच्या पाठीमागे राहून या ठिकाणी त्यांना निवडून देण्याची भूमिका करू. ह्या एवढंच बोलतो मी. दोन हजार चौदाला आपण प्रेमाने मतदान केलं, मला न बघता मतदान केलं, दोन हजार एकोणीसला बघून केलेलं आहे आणि पुढची निवडणूक ह्या घाटमाथ्याची लढाई राहणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे I T park ह्या five star M I D C या ठिकाणी श्रीरामपूरमध्ये एक शेती शेतीच्या समाज क्लस्टर पी पी मॉडेल ह्या ठिकाणी पन्नास हजार शेतकऱ्यांना रोजगार कसा उपलब्ध, जे आपल्याला इस्रायलला जावं लागतं शेती बघायला, तेच शेती बघण्याचं काम असेल आपण श्रीरामपूरमध्ये तीस हजार एकर शेती महामंडळाच्या जागेवर आपण क्लस्टर करू. त्यामध्ये पी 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 मॉडेल, आपला जर एखादा शेतकरी दोन एकर एक एकर तिथे जागा घेतली आणि त्यांनी आधुनिक पद्धतीची शेती केली आणि ती देशाला आणि राज्याला जो जो बाहेरचा शेतकरी येईल की बोला मी अशी शेती केली पाहिजे, तर त्याला मॉडेल हे श्रीरामपूर आपल्या शिर्डी लोक मतदारसंघामध्ये शेती महामंडळाचे तीस हजार एकरच्या जागेमध्ये आपण निर्माण करून ह्या ठिकाणी I T park असेल, त्या ठिकाणी शिर्डीमध्ये एम आय ह्या ठिकाणी एम I D सीच्या रूपाने त्या ठिकाणी I T park जर केले तर आपल्याला बँगलोर, कर कर्नाटक, या ठिकाणी मुंबई, हैदराबादला न जाता आपले मुलं शिर्डीमध्ये जाऊन रोजगार करतील. आपल्याला five star M I D C तर अकोल्यामध्ये करता येणार नाही, पण अकोल्यामध्ये टुरिझम ह्या ठिकाणी आपण निर्माण करू आणि संगमनेरमध्ये तळेगावमध्ये five star M I D C निर्माण केले, आपले मुलं देखील श्रीरामपूरमध्ये नोकरी करून आपल्या घरी राहू शकतात. अशा चार पाच योजना आहे त्या खासदार म्हणून मी आपल्या संबंध ह्या ठिकाणी टुरिझमच्या रूपाने शि अकोला राहील, एम I D सीच्या रूपाने या ठिकाणी संगमनेर राहील, या ठिकाणी I T पार्कच्या रूपाने शिर्डी राहील आणि शेतकऱ्यांचा पी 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 मॉडेलच्या रूपाने हे श्रीरामपूर तालुका राहील. अशा अनेक अँगल करून ह्या आपल्या भागाला न्याय देण्याचं काम आपण करणार आहे. आणि हा न्याय देण्याचं काम जर करायचं असेल तर मी दोन हजार चौदाला खासदार झालो, पण मी दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णवला आमदार झालो. पंधरा वर्ष आमदार होतो. पंधरा वर्ष आमदार असल्यामुळे माझी भूमिका आहे, मी आज एखाद्या अधिकाऱ्याला सांगितलं की मला भेटायचं आहे, मिटिंग घ्यायची, अधिकारी सांगायचे थांबा माझं काम झाल्यानंतर बोलवतो. परंतु मी दोन हजार चौदाला खासदार झालो आणि मी ज्यावेळेस अधिकाऱ्याकडे क्रीड माझं कार्ड जरी दिलं ते शिर्डीचा खासदार आहे, बाबाचा खासदार आहे, लवकर बोलवा, त्याचं क-, माझं काम झाल्यानंतर मला गाडीपर्यंत सोडण्याची ताकद या शिर्डीच्या साईबाबामुळे मिळालेली आहे. आणि म्हणून त्याचा वापर करून आपण निलोंडेला एकशे ब्याऐंशी गावाला पाच हजार एकशे सत्याहत्तर कोटी रुपये मिळवून दिलेली आहे. आणि म्हणून हेच काम आहे, ह्या पाचही योजना आहे. घाटमाथ्याचं पाणी असेल किंवा ह्या, ह्या ठिकाणी ॲग्रो टुरिझमच्या रूपाने अकोला असेल, संगमनेर असेल, ह्या ठिकाणी राहता असेल, शिर्डी असेल, संगमनेर ह्या ठिकाणी श्रीरामपूर असेल, ह्याला न्याय देण्याचं काम आपण करून घेऊ शकतो. मी ब्लॅकमेल रूपाने लोक अनेक पैसे मागतात, मी साईबाबांच्या कृपेने, साईबाबांच्या नावाने एकशे ब्याऐंशी गावाला पाच हजार एकशे सत्याहत्तर कोटीला मान्यता दिली आणि एकशे ब्याऐंशी गावाला चौपन्न वर्षानंतर पाणी आलेलं आहे. म्हणून मी मला आपल्याला वाटतं की साईबाबाचा उपयोग करून पुन्हा हे पाचही कामं करण्याच्या संदर्भात आपण बाबांचा उपयोग करून ह्या मतदारसंघाचा कायापलट करण्यासाठी आपण पुन्हा मला ह्या ठिकाणी पाठवणार, ह्याबद्दल माझ्याबद्दल शंका नाही. एवढंच बोलून माझे ते दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.